मी खेळली.
टाटा काय टाटा.
टाटा
टाटा कर, टाटा टाटा.
टाटा.
नाही.
चल चल, काजू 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 काजू.
अभी आधी दिवाळी मुंबई.
आधी दिवाळी मुंबई, आधी दिवाळी कापर. टाटा चाचा चाचा चाची चीची.
राहा तू.
बाय.
शाळेत जायला लागलं की ये.
बाय आराम. बाय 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 आजी.
टाटा.
आई.
आरू टाटा.
आई.
चल, गाडी पाठी घे ना.
आई.
Bye bye. Tata Tata. येतो येतो तू येतो.
आरव.
अरे येतोय. मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे दिवाळी पाडवा.
बस झालं, ये ये म्हणून लवकर. काय हो? हो. तिथून
अंदाज नाही का गाडी जसं गेली का सटकन खाली जाते.
बकरी बघ, बकरे बघ किती आहेत.
आई बाबा, तुम्ही एकटेच आता एकटे.
हे बघ, हम्मा.
आई बाबा, तुम्ही एकटे जातील ना आता बसमधून, तर तुमची तिकीट आहे ना फ्री. नाही, तुझी आहे ना तिकीट फ्री.
फ्री आहे.
हा, तुझी तिकीट फ्री होईल.
इकडे फ्री नाही रे, ठाण्याला फ्री आहे, इथं फ्री नाही.
नाही, तुला मग आम्ही नाही. हो का? पण काय काय आहे?
अरे बाबा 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 आजू बाबा.
ह्याला इकडे उभा केलाय ना.
आली काय?
अरे अरे देवांग इकडे.
तर आता वाजलेले आहेत दुपारचे सव्वा बारा आणि आता आम्ही निघालेलो आहोत मुंबईला येण्यासाठी. तर आज आहे दिवाळी पाडवा, तर सगळ्यांना दिवाळी पाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही भरणा नाक्याला पप्पांना सोडलं, तर ते खेडला जात आहेत, कारण आईंची जी शिलाई मशीन आहे ना, तर ती सर्व्हिसिंगला टाकली होती, तर ती घेण्यासाठी. आणि आता आपण सी एन जी फिल करणार आहोत गाडीमध्ये आणि मग आपण पुढच्या प्रवासाला लागू. तर आम्ही संध्याकाळी निघणार होतो, पण देवेंद्रचा भाऊ आहे जो सूरज, तर त्याचे दोन दिवसापासून कॉल येत आहेत की यार दिवाळी, तो एकटाच आहे, नाही तर नेहमी आम्ही दिवाळी तिकडे सेलिब्रेशन करतो, पण ह्या टायमाला थोडा आरवला बरं नव्हता आणि तो सारखी पप्पांची आठवण काढत होता, तर आणि काहीच खात वगैरे पण नव्हता. आणि इकडे आल्याच्या नंतर तो एकदम वेग ठणठणीत झाला, तर त्याच्यामुळे मग आम्ही यायचा प्लॅन केला होता. आणि म्हटलं दिवाळीला सुद्धा काय काय करतात, कसं करतात, दिवा कसं चढवतात वगैरे, तर ते सगळं सुद्धा बघायचं होतं, कारण आई बाप्पांच्या नंतर शेवटी आम्हाला पुढे पुढे ते सगळं चालवायचंय. तर आणि खूप मजा केली आम्ही.
तुम्ही होळी तुम्ही होळी केली ना? मी बोललेलो.
ए होळी आहे का दिवाळी?
होळी ना एन्जॉय बोलायचं आहे
दिवाळी केली ना तुम्ही?
एन्जॉय.
एन्जॉय.
एन्जॉय. तुम्ही हो- होळी केली ना? आणि
दिवाळी बबडी.
तुम्ही फटाके आणले का दिवाळीचे?
तेव्हा कसा बघतो आपला पिल्लू, हा पिल्लू बघा.
दिवाळी
तर आम्ही सुद्धा खूप मजा केली ना देवांग, आणि खूप मज्जा आली, खूप छान वाटलं. फराळ बनवला, कारण मला आरवमुळे ना या टायमाला फराळ वगैरे बनवायला जमणार नव्हता.
मला पण नाही दिलं.
मागच्या वर्षी सुद्धा माझा लास्टचा नववा महिना होता, आम्ही सगळं सामान आणून सुद्धा मग मला ना त्रास व्हायला लागला शेवट शेवटी. मग मागच्या वर्षी सुद्धा तो तसाच राहिला होता. तर मग ह्या वर्षी आईंना फराळामध्ये मी आली आणि घेताना सामान घेऊन आली होती. तर मस्त फराळ वगैरे केला आम्ही आणि एन्जॉय केला. रांगोळी काढले, मला रांगोळी काढायला खूप आवडतात, पण इझी आरव असल्यामुळे एकदम क्विक आणि इझी होतील अशा केलेल्या आहे. तर आता आपण सी एन जी पंपवरती आलेलो आहोत, सी एन जी फिल करून मग आपण बाकीच्या गप्पा गोष्टी करू करून मग तू गप्पा मारा का. तर ॲज युज्युअल आपण नेहमीप्रमाणे इथे सी एन जी फिल करून मग पुढच्या प्रवासाला लागतो. मग काय घरी जातपर्यंत पनवेलला जर फील केला तर, नाही तर डायरेक्ट आमची गाडी जाते घरापर्यंत. फुलं मी काढून ठेवलेत, कारण सगळी आता उन्हाने ना सगळी खराब होत जातील. जसं जसं खराब होतील तसं तसं आपण बाजूला करून मग नवीन फ्रेश फुल घालता येईल ना बुबडी. थोडं घे खाली वर.
बाळा, ए बाळा.
ये पाड्या, ये मला, ये मला.
सो आता आपण आम्ही सीएनजी फिल केलेला आहे.
अरे मला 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 मला.
हा हा थांब.
आता तुम्ही दी- दिवाळी केली ना, फटाके आणते ना, आम्ही तर फोडून पण झालो. आ- आ- अभी घ- घर पर एक फटाका और गाव पर एक फटाका.
हा, आपण मराठी आहे ना, मग मराठी बोलायचं, हिंदी वगैरे स्कूलमध्ये.
आय.
काय हिंदी इंग्लिश सगळं स्कूलमध्ये.
हा. उगं मला नको भूक आहे का? भूक नाही मला.
तर आता ह्या रोडला सुद्धा एवढे मोठे मोठे हॉटेल्स तयार होत आहेत ना की पुढच्या एक वर वर्षभरामध्ये ना पूर्ण इकडे झगमगाट होईल रस्त्याला.
मम्मी, सीट बेल्ट लाव.
सगळ्यांनी जमिनी वगैरे देऊन ना सगळ्यांचे हॉटेल वगैरे केलेले आहेत, कारण हा आता मोठा हायवे झालेला आहे ना, तर त्यासाठी आता आपण लागलेलो आहोत आपल्या वाटेला.
सीट बेल्टला पोलीसवाले पकडतात.
आलू, का झालं तुला? काय झालं? अरे बापरे.
हेच
तर चला मग आता बघूया. आ
बस, ते मागे टाकायचं ते टाक.
अरे
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की.
जय. मी बोलणार.
घरी गेल्याच्या नंतर थोडस घराची क्लिनिंग वगैरे करू, मग आपण पाडवा वगैरे सेलिब्रेशन करू, कारण पाडव्याला आज नवऱ्याला ओवाळायचं असतं. आणि त्याच्यानंतर मग सूरज वगैरे आला की मग आपण फटाके फोडायला पण कुठेतरी मग जाऊया नियर बाय लोकेशनमध्ये. तर आजचा ब्लॉग सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे संध्याकाळनंतर. आणि आत्ता तर जाता जाता बघू आम्ही आता कुठे नॉनस्टॉप जाऊ. जर आम्हाला मध्ये जेवून आलेलो आहोत आम्ही, भाकऱ्या भाजल्या होत्या आम्ही सकाळी, तर त्याच्यातली एक एक भाकरी आम्ही खाऊन आलेलो. आणि आता जर भूक लागली तर पालीला वगैरे आपण जेवायला वगैरे थांबू, म्हणजे थोडंसं असं काहीतरी पोटाला भर.
मस्त वाटतं ना बाहेर.
तो कसला आवाज येतोय?
अरे त्या चाकामध्ये ना ते एक असं रोपटं अडकलं, तर ते काढते मी. म्हटलं मगाशी सांगेल तर लक्षात नाही. तर आता वाजलेलं आहे एक आणि आता दोघांना सुद्धा पाठीमागे झोपवलं आहे. आरवला मेन तर आरवचंच असतं, कारण त्याच्यामुळे मग गाडी मध्ये मध्ये थांबवावी लागते किंवा मी मी डायरेक्ट इकडून पाठी जाते. तर आता तर तो झोपला, आता तर एक दीड तास तरी उठणार नाही. पण दिवसाचं आम्ही ट्रॅव्हल करताना ना रात्रीचं कसं कंटिन्यू तरी तो झोपतो थोडा वेळ वगैरे, पण दिवसाचं सारखा त्याला उठ उठतोच तो. मग त्याला फीड करायला लागतं परत जाऊन. मग परत गाडी बाजूला थांबण्यापेक्षा मग मी इथूनच पाठी जाते, कारण मग टाइमपास होत नाही. तर ते माझं तिथे फिडिंग स्कार्फ आहे तर तो लावलेला आहे तिथे, कारण त्या साईडने ऊन येत आहे बरं बऱ्यापैकी. आणि आता आपण सगळं सेट झालेलं आहोत. सो आता पोलादपूर सगळं क्रॉस केलेलं आहे आणि आता आपण थोड्याच वेळात महाडला पोचू. तर केस थोडेसे सुटलेत तर ते बांधून घेते. मी तर नेहमी माझ्याशी वरतीच असतं, कारण मला ना असे ते खांद्यावरती म्हणजे मानेवरती आलेले ना अजिबात हे होत नाही, कारण मला ना खूप गरम होतं. ए सी चालू असली तरी पण मला घाम येतोच नॉर्मली. आणि आता इतकं टेम्परेचर आहे ना की गाडी कूलच होत नाही आहे. इतकं भयान असं पाठीत पाठीत अजिबात कूलिंग लागत नाही. पुढे तरी बसल्यावर आपल्याला थोडं नॉर्मल वाटतं, पण इतकं हीट वाटते ना गाडीमध्ये, पूर्ण तापलेली असते वरून, त्याच्यामुळे कूलिंग नाही होत जास्त. ना खूप आम्ही ठरवून आलो की असे फटाके फोडायचे, अशा व्हिडिओ शूट करायचा, असं तसं. पण अख्खा दिवस गावाला आला ना की कामामध्येच जातो, कारण आई असतातच बऱ्यापैकी आपण मदत करतात. पण फराळ वगैरे होता तर त्यांनी थोडं थोडं सामान आणलं होतं, पण मग मी येताना परत घेऊन गेली. त्याच्यामुळे मग ते फराळ बनवायचं मोठं काम आमचं दोन तीन दिवस चालू होतं. तरी धनत्रयोदशीपर्यंत आम्ही फ फराळ बनवत होतो, कारण पहिल्या आंघोळला सकाळी नैवेद्य दाखवायला लागतो फराळाचा, त्याच्यामुळे पाच पकवान तरी पाहिजेत फराळामध्ये. मग त्याच्यामध्ये सगळा टाइम गेला. त्याच्यामुळे मग मला ना ते दिवस अख्खा माझं कामात गेला, मग रेडी व्हायला मला ना खूप माझी एनर्जी नाही राहत आणि मला ते इंटरेस्टच वाटत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे फक्त लक्ष्मीपूजनला मी काल साडी वेअर केली होती, पण काहीच मेकअप नव्हता, नॉर्मल माझा डेलीचं जे असतं लायनर वगैरे लिपस्टिक एवढंच. आणि मग आम्ही फोटो वगैरे काढले बऱ्यापैकी. तर आता बघू, आता नेक्स्ट आपलं परत ट्रिप होणार.
तर मे बी थर्टी फर्स्टला आम्ही येऊ. आता बऱ्यापैकी देवेंद्र म्हटलं आता नाही यायचं, आता थोडा गॅप घेऊ, कारण खूप ह्या महिन्या नोव्हेंबरमध्ये आम्ही तीन वेळा गावाच्या ट्रिप मारलेल्या आहेत. आणि आई पप्पा गावाला असल्यामुळे ना सगळ्या इकडे मग पोरांचा आणि देवांक आणि आरोचा जीव सगळा पप्पा आणि आईमध्ये अडकलेला असतो. त्याच्यामुळे मग आम्ही सुट्टी असली की मग येतोच, थोडासा चेंज सुद्धा होतो, देवेंद्रला सुद्धा थोडा डोक्याला शांतता भेटते कामामधून आणि पोरांना सुद्धा चेंज होतो. तर त्याच्यासाठी मग आमचं येणं असतंच चालू. आणि आता ते काय कायम राहणारच आहे, आमचं घर आहे तर आम्ही येतच राहणार ना. सो चला आता पुढे बघूया कसं कसं काय काय होईल, तसं तसं आपण शूट करू. एक नंबर निघतात रे व्हिडिओ.
Alibag ninety nine kilometers, Panvel one one zero and Mumbai one forty eight kilometers.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत मानगाव आणि बघू शकता ही मानगावची बाजारपेठ आहे. सो इथे जरा ट्रॅफिकची भीती असते, पण ट्रॅफिक नाही आहे देवाच्या कृपेने. आपण आता नीट बाहेर निघू ना पटकन, नाही तर इथेच एक एक दोन दोन तास जातात. ट्रिपल सीट
Triple seat.
Balaji मंदिर. आणि आता वाजलेलं आहेत, येताना तर असतेच बाबा.
येतानाची ट्रॅफिक आहे, येतानाची ट्रॅफिक म्हणजे आता हे आहे बाजारपेठ आहे ना एवढं.
हे नॉर्मल आहेत रे, आता ह्यांना मोठेच सगळ्या गाड्या आहेत, ट्रक वगैरे. वाजलेले आहेत पावणे दोन आणि आम्ही आता इथे मानगाव बाजारपेठेमध्ये आहोत ना. पोचू ना आपण. भली मोठी लाईन आहे, जायला नशीब रस्ता मोकळा आहे ना. फटाके घेतले होते जाताना ना, आणि चांगले भेटले, बऱ्यापैकी चांगले वाटले. फक्त इथून मानगावच्या इथून फटाके घेतले होते आणि सगळे फटाके खूप चांगले निघाले ना. फक्त जे
साईज दाखवतो का रे झाडे
पाऊस होते ना नॉर्मल, तर ते थोडे चक्र ना फुटत होते, पाऊस वगैरे चांगले होते.
ते चक्र आपले नव्हते कुठं.
मग उमांगचे मला वाटलं आपण घेतलेले की काय.
मग
पर्यंत लाईन लागलेली आहे बाबा, यायला ट्रॅफिक असतेच दिवसा. हे बाजार पेठेमुळे सगळा प्रॉब्लेम होतो.
इथं अंकिता वडे आणायला गेली, वडे आणि कांदा भजी भाकरीसोबत खायला.
हा हे पाली नाका, वाकण नाका. माझी रखुमाई फक्त ढोली ढोली झाली रे.
तर आता मी ना भजी आणि वडे घेऊन आलेले आहे. तर कांदा भजी आणि वडे. तर मी सकाळी भाकऱ्या बनवल्या होत्या, तर त्याच्यातल्या दोन भाकऱ्या घेऊन आलेले आम्हाला. आणि आता आम्ही पेटपूजा करून घेतो. आता वाजलेले आहेत
दुपारचे अडीच.
भाकरीचे दोन तुकडे झालेत, कारण ना घरकंडीचं पीठ आहे त्याच्यामुळे.
हे केमिकलची फॅक्टरी.
बघ ना, त्या फॅक्टरीमध्ये इतकं पोल्युशन होतं ना ना आमचे दोन्ही पिल्ल उठलेली आहेत. ए तर आम्ही ना इथे सीएनजी टाकायला थांबवली होती गाडी. आता देवा देवांकला भाकरी नकोय, तर मी वडेपाव घेतले होते, तर आम्ही वड्यांबरोबर भाकरी खाल्ली आणि देवांक वडापाव खातोय. तसं तर आम्ही भाकरी वगैरे खाऊन आलो होतो, दहा साडे दहालाच खाल्ले होते, म्हणजे साडे दहा पावणे अकराला, आणि मग आम्ही निघालो. त्याच्यामुळे पोट फुल आहे दोन्ही पोरांचं. त्याला सुद्धा भरवून आणलं होतं ना. आलो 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 आलो, हसत नाही पडलं का फुल?
नाही आले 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 आले.
अरे मग देवांक
मग तेव्हा कसं वाटतंय तुला आता?
फर्स्ट आहे आता किती जवळजवळ आम्ही एक दोन वर्षानंतर तरी आपण असं सकाळचं ट्रॅव्हलिंग करतोय ना, म्हणजे एकदम इतक्या लवकर की आता तीन वाजत तीन वाजलेत आणि मोस्टली आम्ही साडेपाचच्या आधी तरी घरी पोहोचू ना, पाच पर्यंत, जर पनवेलला पुढे ट्रॅफिक वगैरे नाही भेटली तर.
नाही
कारण आता तर इकडे पूर्ण मोकळा आहे रस्ता, त्याच्यामुळे तर काही टेन्शन नाही.
सहा इथे नाही, नवी मुंबईला असते बाबा.
हा तेच नवी मुंबईला अरे ते बघू ना आता दिवसाचं काय, संध्याकाळचं ठीक असतं, संध्याकाळी तिथे जातो तास दीड तास तरी जातोच, कारण ऑफिस तिकडे सगळ्या कंपन्या असल्यामुळे सगळे ऑफिसचे वगैरे.
सुट्टी आहे आज.
आज तर काय दिवाळी पाडवा एवढी काय ट्रॅव्हलिंग नसेल, पण काय फिरणारे लोक फिरतातच ना. तर आपण कर्नाळा घाटामध्ये चढू ना,
पोचू, अजून टाइम आहे पण.
हा म्हणजे थोडासा टाइम आहे. तर तो का लिंगोबाचा डोंगर दिसतोय एवढा लांब कसं दिसतोय बघ ना, आता जो डोळ्यांना जवळ दिसतो, कॅमेऱ्यामध्ये थोडं लांब दिसतो.
झूम कर ना.
तर आजचा आपला हा ट्रॅव्हल व्लॉग ना खूप मोठा होतोय, त्यामुळे आपण आता हा व्लॉग आहे ना दुसऱ्या पार्टमध्ये कंटिन्यू करू.
हा हाय.
सो हा व्हिडिओ आता आपण इथे स्टॉप करूया आणि भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.